तर मी जे नोटीस करतोय, तुमची मराठी अत्यंत चांगली आहे, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर एक उच्च दर्जाची तुम्ही मराठी बोलताय. तर पण बाकीच्या आपण जर बघितलं की जे जो मुस्लिम महाराष्ट्रात राहतो तर त्यांच्या घरामध्ये मराठी बोलली जात नाही. किंवा आता आपण केरळमध्ये बघा की जे पण मुस्लिम असो, ख्रिश्चन असो किंवा हिंदू असो, हे लोक मल्याळी बोलतात किंवा इव्हन गुजरातमध्ये पण तिथले मुस्लिम गुजराती बोलतात. महाराष्ट्रात मराठी का बोलली जात नाही घरात? म्हणजे मला एक कुतूहल आहे मला या गोष्टीचं.
कसं आहे की महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या मुस्लिमांना हे माहित नाही की त्यांची मातृभाषा ही मराठी आहे अलीकडच्या.
बरं बरं
जर ह्याच्यामध्ये देखील तुम्ही साधारण वीस पंचवीस वर्ष मागे जाल तर ग्रामीण भागामध्ये अगदी मशिदीमध्ये देखील मराठी बोलायचे.
बरं बरं
आज देखील माझ्या सासऱ्यांची देखील मशीद आहे, माझ्या सासरे देखील माझ्याशी मराठीत बोलतात, मशिदीत पण मराठीत बोलतात.
हो, बरोबर बरोबर.
असं नाही की मशीद खूप लांब आहे, हडपसरमध्येच मशीद आहे.
अच्छा, हा हा हा.
हो, तर शहरी भागामध्ये मशीद आहे.
हो,
आजही तुम्ही काही ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जाल तर मराठीमध्ये बोलतात.
बरोबर
मात्र इथल्या मुस्लिमांवर उत्तरेकडचे जे मौलाना आहेत, उत्तर प्रदेश, बिहार वगैरे, या मौलानांचा जो प्रभाव पडला त्याच्यातून त्यांनी इथली जी भाषा आहे, हिंदी भाषा मुस्लिमांना येत होती पण ती हिंदी बोलत नव्हती व्यवस्थित.
बरोबर बरोबर.
त्याला ते काही जण ते दखनी मराठी, दखनी हिंदी वगैरे म्हणतात.
हो हो हो.
आता म्हणजे धावते धावते काय धक्कन पाड्या, ही त्या पद्धतीची जी हिंदी आहे ती बोलण्याचा, ती हिंदी पण नाही मराठी पण नाही, आणि त्याच्यामध्येच कुठेतरी दोन्ही भाषा बदनाम करण्याचा कार्यक्रम.
हा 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 हा. बरोबर बरोबर बरोबर. हा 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 हा.
मग असं, आणि सरळ उर्दू पण नाही.
बरोबर. मग थोडक्यात हैदराबादला पण त्याचा एक अपभ्रंश बोलतो.
तर हा, तर मग ती जी भाषा आहे ती मुस्लिम बोलायचा आणि त्याच्यातनं त्यांना हिंदी कळते.
बरोबर
तुम्ही जर पाहाल तुमच्या संपर्कामध्ये तुमच्या दहावी पर्यंतच्या बारावी पर्यंतच्या शिक्षणात किती मुस्लिम असतील मला नाही माहिती, मात्र त्यांचं हिंदी भाषेवर प्रभुत्व तुम्हाला दिसेल, त्यांना हिंदी भाषेमध्ये मार्क जास्त दिसतील तुम्हाला, कारण ते रोज घरामध्ये थोडीफार बोलायचे, जास्त नाही, पण मराठी पण कळते.
बरोबर. थोडीफार. हा, बरोबर.
तर त्याचं काय झालं की इथे उत्तर प्रदेश आणि बिहारचे मौलाना जसे मशिदीमध्ये यायला लागले तसं तसं त्यांच्यावर एक हिंदी भाषेचा पगडा जास्त बसला, मराठीपासून ते दूर झाले आणि हळूहळू ते एवढे दूर झाले की त्यांना ती भाषाच आपली वाटायला.
हो, बरोबर बरोबर बरोबर. हो, बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही मराठीमध्ये मुस्लिमांशी बोलायला लागले तरी काही जण बरं का, आता माझ्यासारख्या माणसाची सवय बऱ्याच जणांना माहिती असल्यामुळे मला त्या गोष्टी फेस कराव्या लागत नाहीत.
हो.
मात्र कित्येक लोक असे आहेत की ज्यांना मराठी बोलल्यानंतर तो हिंदू काय काय वगैरे अशा पद्धतीनं बोललं जातं, हिनवलं जातं, बोललं जातं.
हा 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 हा. अच्छा, हिनवलं जातं थोडक्यात.
आता मध्ये एका मुस्लिम मेळाव्यामध्ये गेलो होतो, त्या मुस्लिम मेळाव्यामध्ये अं, मी मराठीमधून बोललो तर मला म्हणले इथं सगळे मुस्लिम आहेत, हिंदीत कशाला बोलतात, आणि ते भाषण जे आहे ते माझं थांबवलं होतं.
हम्म. हो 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 हो
अशाही गोष्टी घडतात. आणि एक मुस्लिम मेळावा झाला होता पुण्यामध्ये, त्या मुस्लिम मेळाव्यामध्ये मी एकटाच होतो मराठी बोलणारा, मात्र त्या भाषणाच्या सुरुवातीपासून शेवटापर्यंत लोकांनी टाळ्या देखील वाजवल्या.
हां, हां, हां. बरं, बरं, बरं.
तर असा देखील वर्ग आहे आणि असा देखील वर्ग आहे, दोन्ही पद्धतीचे आहेत.
हो.
मात्र त्याचं प्रबोधन केलं पाहिजे.
प्रबोधन केलं.
त्याचं प्रबोधन हे द्वेष करून नाही होत, त्यांना ती गोष्ट समजावून त्या गोष्टीचं काय म्हणतात रिअलाइज करून देणं त्यांना त्या गोष्टी गरजेचं आहे, पण ते केलं जात नाही.
बरोबर. बरोबर. हो, हो, हो.
हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
बरोबर.